जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
गुरुकुंज मोझरी येथील दासटेकडी जवळ कोळशाचा मोठा ट्रक पेटला. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील दासटेकडी जवळ कोळशाचा मोठा ट्रक पेटला असून हा ट्रक चंद्रपूरवरून सोफियाकडे चालला होता. पेटलेल्या ट्रकमध्ये 40 टन कोळसा होता. ट्रकमधील ड्रायव्हरला लक्षात आले की ट्रक पेट घेत आहे. ड्रायव्हर न चुकता ट्रक थांबवला आणि ट्रक खाली उतरून गेला. नंतर ट्रकने इतका पेट घेतला की आग विझवणे शक्य झाले नाही. नंतर तिवसा नगर परिषदेचे 3 अग्निशमन दलाच्या गाड्या पाचारण करण्यात आले. आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. घटनास्थळी आमदार यशोमती ठाकूर घटनास्थळी दाखल झाल्या. पेट घेतलेल्या ट्रक क्रमांक MA 34 B 24325 असून ड्रायव्हरचे नाव कलाम अहमद वय 31 वर्षे उत्तर प्रदेशमधील आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गावाकडची बातमीसाठी प्रतिनिधी प्रमोद घाटे सह प्रवीण पाचघरे.